गोविंदराम सुरनर, राष्ट्रीय संघटक. राष्ट्रीय समाज पार्टीच्या वतीनं महादेव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे म्हणून धरणे, एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू आहे. आज महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यामध्ये हे आपलं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे ह्या संबंधाने आंदोलन सुरू आहे. ह्या सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये वचन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, आमची सत्ता आली तर आम्ही हे करणार. पण सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याबद्दल नावही काढत नाही. ह्यासाठी त्यांना आठवण करून देण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षानं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. ह्या सरकारला सांगू इच्छितं की हे शेतकऱ्याचा सातबारा कोरा लवकरात लवकर करा, नसेल तर आम्ही महाराष्ट्र बंद पाडू, तुमचं सरकार बंद पाडू, असा इशारा देण्यासाठी महादेव जानकर साहेबाच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन चालू आहे.